आज जर बबलू सालपे असते तर एकंदरीत वातावरण कशा प्रकारचं असतं?
वातावरण काय तो असतो असतं तर एक नंबर म्हणजे एक नंबर फर्स्ट क्लास वातावरण असतं आणि बबलू सारखा पुन्हा होणे नाही.
का बरं असं का?
असं व्यक्तीच महत्वच असं होतं की असं काही नाही की बाबा तू चाई का लागलायस नाही असं काय चा चा पितोयस पिणार आहेस असा खांद्यावर टाकून तो अर्धा घे मी अर्धा घेतो असा माणूस होता तो बबलू सालपे.
गर्व गर्व नव्हता, गर्व कुठल्या गोष्टीचा नव्हता दादा.
बबलू सालपे म्हणजे काय असा नव्हता की फोर व्हीलर मधनं काचा खाली करायच्या हात करायचा आहे असा काही विषय नव्हता. सर्वसामान्य माणसं भाजी विकणाऱ्या माणसासंगती बसलेला माणूस पाच मिनिटं बोललो.
काल मी बाजारात फिरत असताना एक आजी मला म्हटलं की आमच्या गळ्यावरून चाकू जरी फिरवलं तर आमच्या गळ्यातून अं, बबलू सालपेच नाव निघेल. एवढं प्रेम असण्याचं कारण काय असेल बरं?
मग हेच की मी आता तुम्हाला सांगितलंय का ना, हेच की आमच्या संग बसणे फिरणे उठणे सगळ्यांच्या समाजात म्हणा कुठले मी बाबा राजकीय आहे नाहीतर हे आहे असा काय विषय नव्हता ना.
हेच हो, म्हणजे म्हणजे मी मोठ्या घराण्यातला आहे किंवा काय असं काही नाही हो, राजकीय काही नाही.
मी तुमच्यासारखाच माणूस आहे असं बबलू नाही बबलू नेता आम्ही म्हणतो तो बबलू नेता बबलू नेताच राहणार, त्यात काय प्रश्न नाही.
गोरगरिबांच्यातून मिसळून राहणारं व्यक्तिमत्व होतं.
व्यक्तिमत्व होतं.
बरोबर. अजून काय बोलता
काय नाही, विकास झालाय, शंभर टक्के विकास झालाय. आणि जे म्हणतात का नाही विकास झालेला नाही,
विकास झालाय आणि.
हा.
त्यांचा आर्थिक विकास पडलेल्या पार्टीने केलाय. त्यामुळे त्यासनी वाटते गावाचा विकास झालेला नाही. गावाचा विकास आणि आर्थिक विकास यात जमीन आसमानचा फरक आहे. लोकांनी गावाचा विकास बघावा, आर्थिक विकास बघू नये.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि गावाचा विकास सालपे पॅनलला दावायची गरज नाही, तो लोकांना दिसतोय आणि ज्यांना दिसत नाही त्यांचा समोरच्या पार्टीने आर्थिक विकास केलाय. मला एवढं.